आपण पाहत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
सांस्कृतिक राजधानी, शिक्षणाचे माहेरघर, उद्योगनगरी अशी पुण्याची ओळख आहे. बहुतांश नागरिक वाहतुकीचे सर्व नियम पाळतात, परंतु काही वाहनचालक नियमभंग करताना सुद्धा दिसून येतात. या समस्येवरती मात करण्यासाठी वाहतूक पोलिसांच्या बरोबर नागरिकांचा सहभाग वाढवता येईल का, याबाबत पुणे पोलीस विचार करत होते. ट्रॅफिकॉप PTP app या माध्यमातून आता नागरिकांना सक्षम बनवण्याचा प्रयत्न वाहतूक पोलीस आणि पुणे पोलीस करतायत. त्यामुळे या ॲपचा आपण जास्तीत जास्त वापर करा आणि पुण्याची वाहतूक समस्या कमी करण्यासाठी मदत करा.
या योजनेअंतर्गत पुणे वाहतूक शाखेने PTP Traffic नावाचे ॲप विकसित केले आहे. हे ॲप अँड्रॉइड आणि ॲपल फोनवर उपलब्ध आहे. PTP Traffic या ॲपच्या माध्यमातून नागरिक विविध प्रकारच्या वाहतूक उल्लंघनांची, जसे फुटपाथवर नो पार्किंग, ड्रायव्हिंग करताना मोबाईलवर बोलणे, fancy number plate, triple seat अशा प्रकारची माहिती पुणे वाहतूक शाखेला कळवू शकतील. आणि रस्त्यावरील वाहतुकीच्या समस्या, जसे रस्त्यावर खड्डा, रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साठले असेल, रस्त्यावर झाड पडले असेल, अशा समस्या निर्माण झाल्या असतील तर त्याबद्दलही तक्रार नोंदवू शकतील. वाहतूक शाखा सदर ॲपच्या माध्यमातून प्राप्त होणाऱ्या माहितीची पडताळणी पुढील 48 तासांमध्ये करून योग्य ती कारवाई करेल. यामुळे नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई होईल आणि अशा उल्लंघनांना आळा बसेल आणि वाहतुकीला शिस्त लागण्याकरता मदत होईल. ट्रॅफिक ऑपद्वारे अशी सूचना देणाऱ्याची सर्व माहिती गोपनीय राहील. PTP Traffic या ॲपच्या माध्यमातून नागरिकांना इतर महत्त्वपूर्ण माहितीही मिळणार आहे.
The Pune City Police is launching a new app called the Pune Traffic Police app. This app aims to encourage citizen participation to report violations which they face, which adversely affects smooth movement of traffic on the streets of Pune. Be our eyes and ears and partner with us in our endeavor to decongest the streets of Pune. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.